श्री क्षेत्र सप्तशृंगगडाच्या घाट रस्त्यावरील वाहतूक सुरू असलेल्या दरड प्रतिबंधक उपाययोजनेच्या कामासाठी 25 नोव्हेंबर 2024 ते 9 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये सकाळी 6 ते दुपारी 11:30 वाजेच्या वेळेमध्ये हा बंद करण्यात येणार असल्याचा आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अकुनरी नरेश यांनी निर्गमित केलाय. सप्तशृंगगड ते नांदुरी या रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजना, जाळी बसवणं, बॅरियर्स बसवणं हे कामं प्रगतीपथावर असून या रस्त्यावर सैल खडक दरड काढण्याचं काम सुरू असल्यानं रस्त्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं आणि नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी 25 नोव्हेंबर 2024 ते 9 जानेवारी 2025 या काळामध्ये सकाळी 6 ते दुपारी 11:30 वाजेपर्यंतची वेळेमधील वाहतूक ही बंद करणं आवश्यक आहे. या रस्त्यावर पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्यानं सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीनं 25, 27, 28 नोव्हेंबर, 2, 4, 5, 9, 11, 12, 16, 18, 19 आणि 23 डिसेंबर, त्याचबरोबर 6, 8 आणि 9 जानेवारी 2025 या दिवशी गडावरील वाहतूक बंद राहणार आहे. 24 डिसेंबर ते 5 जानेवारीच्या दरम्यान वाहतूक सुरू राहणार असून गडावर भाविकांच्या गर्दीचे असणारे दिवस अर्थात मंगळवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवशी पूर्ण दिवस रस्ता खुला ठेवण्यात येणार आहे. नाताळच्या सुट्टी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी सप्तशृंगी गडावर संभाव्य होणारी गर्दी लक्षात घेता प्रशासनानं 24 डिसेंबर ते 5 जानेवारी असे सलग 12 दिवस रस्ता सुरळीत चालू ठेवण्याचा निर्णय घेतल्यानं भाविकांसह गडावरील व्यापारी, ग्रामस्थ यांनी समाधान व्यक्त केलंय. या नियोजित तारखांना काम होणं आवश्यक असल्यानं रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवणं आवश्यक आहे. त्यानुसार आपत्ती व्यवस्थापनानुसार सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 4 यांच्याकडे कळवण पत्राद्वारे सप्तशृंगी गड ते नांदुरी रस्त्यावरील दरड प्रतिबंधक उपाययोजनेअंतर्गत कामाकरिता नांदुरी ते सप्तशृंगगड हा रस्ता दिलेल्या तारखांना सकाळी 6 ते 11:30 वाजेपर्यंत घाटमार्गातील रस्त्यावरील सैल खडक आणि दरड काढण्याच्या कामासाठी बंद करण्यात येणार आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.